भावांनो, मी केस बिस कापले ती आपल्या गाडीत तर माल आलाय, तर दुसऱ्या गाडीत पण किती आलाय दाखव. गाडी गच भरून आली आणि आपल्या मला आपली गाडी तिकडे लावली. एवढं कॅरी गाडीतनं झालं तर एवढी गच भरून आली ही गाडी गच भरून. तुम्हाला असं व्हिडिओत कळून येणार, पण हे गाडी आत्ता चालू होती तेव्हा बघायला पाहिजे होतं. गाडी उचलाय होतं ते आपलं अक्षय दादा चालत. आता वाटते गच कॅमेरा क्वालिटी चांगली इकडं असं. वतायला सुरुवात केली. पडूच शकत नाही कोणी. बघा किती भरली गच. पिकअप लांबाईच केवढी आहे, आपल्या पिकअपपेक्षा मोठी आहे. एवढी गच भरली आणि फक्त मागणंच नाही. पर इकडे बघा बघा, इकडून टपाव पण गच आहे. ही पण आपल्या गाडीत व्हायचं आहे. त्या ही व्हायचं मोठी पिकअप आहे ना, म्हणून हिच्यात माल भरला आहे. हा पुढं नको काय ह्यांच्या वय सगळा खरा टास्क ह्यांचा आहे. गाडी कशी एवढी भरलेली पोचवायची या. आता अक्षय दादा रातराणीचे राजे म्हणता, अन काय माहित गाडी आता दमादमान नेत्यात. गाडीच तेवढी भरली या. पण बघा चेंबलाय वर बघा, एक इथं बरं आहे अक्क आणि खाली बघा ही एवढंच लय गच झाली गाड्या बसतात आता ही आत. पुढं वर पण गच आहे. गाडी चालू. गाडी चालली आता. कसं गेर टाकते. लय लोड आहे गाडीला. गेली आता गाडी. चल चालली आता गाडी बाहेर. मी इकडून जातो कडकडे. अगं व्हिडिओ घेतोय. आता आली मेन डेस्टिनेशन पशी, रस्त्यापाशी.
आता गाडी बराबर रस्त्यापाशी आली आहे आणि तुम्ही इशारा बघा, गाडी जाताना ती हॉर्न वाजवून इशारा.
गाडी लय लोड होते.